महाराष्ट्रासमोर पाणी संकट उभं राहिलंय. राज्यातल्या धरणांमध्ये एकूण एक्केचाळीस टक्के पाणी साठा शिल्लक आहे. यात पुण्यातली परिस्थिती सर्वात गंभीर आहे. पुणेकरांना पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयांमध्ये त्यांच्या क्षमतेच्या फक्त छत्तीस पॉईंट एकतीस टक्के पाणी साठा शिल्लक आहे. अद्याप एप्रिल महिना उलगडलेला नाही आणि पावसालाही अजून अडीच ते तीन महिने शिल्लक आहेत. अशा परिस्थितीत नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना पाण्याचा वापर काटकसरीनं करण्याचं आवाहन केलं जात आहे. राज्यात एकूण दोन हजार नऊशे सत्त्याण्णव धरणं आहेत, ज्यात लहान ते मोठ्या संरचनांचा समावेश आहे, ज्यांची एकत्रित जिवंत साठवण क्षमता चाळीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष घनमीटर आहे. एप्रिलच्या मध्यापर्यंत राज्यातल्या धरणात फक्त तीस हजार चौतीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच बेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत राज्यातील धरणात पस्तीस पॉईंट सोळा टक्के पाणीसाठा शिल्लक होता. हे प्रमाण किंचित चांगलं असलं तरी अधिकारी सावध झालेत असं सांगितलं जात आहे. राज्य सरकार ग्रामीण आणि निमग्रामीण भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा करत आहे. पाणी पुरवठा विभागाच्या सात एप्रिलच्या ताज्या आकडेवारीनुसार राज्यात सध्या दोनशे तेवीस टँकर कार्यरत आहेत, जे एकशे अठ्ठ्याहत्तर गावं आणि सहाशे सहा वाड्यांमध्ये पाणी पोचवत आहेत. राज्यातल्या इतर जिल्ह्यांच्या तुलनेत अमरावती पन्नास पॉईंट नऊ टक्के पाणीसाठ्यासह सर्वात स्थिर स्थितीत आहे. जुलैच्या मध्यपर्यंत अमरावतीकरांना पाण्याची कमतरता भासणार नाही असं सांगितलं जात आहे. कोकणात एकोणपन्नास पॉईंट शहाण्णव टक्के पाणीसाठा शिल्लक आहे, तर नागपूर आणि नाशिकमध्ये अनुक्रमे एक्केचाळीस पॉईंट एकोणपन्नास टक्के आणि त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. मराठवाड्यातील जलाशयांची पाण्याची पातळी चाळीस पॉईंट एकोणपन्नास टक्क्यांवर घसरली आहे. वाढतं तापमान आणि पावसाला अजून वेळ असल्यानं नागरिकांना पाण्याचा वापर काटकसरीनं करण्याचं आवाहन केलं जात आहे. तर अधिकारी सर्व प्रदेशांमधल्या परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. या माहितीवरती आपलं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.